तरी पण आम्ही एकमेकाला व्यावसायिक सपोर्ट नमस्कार सर
अं, नमस् नमस्कार सर अवतार सर आपण कुठून आहात
मी अकोला जिल्हा पातूर तालुका.
आता आपण कुठं आलोय सध्या शिमला या ठिकाणी आहे की नाही?
आता आपण सिमला एन्जॉय करायला.
तर आता तुम्ही धन्वंतरीमध्ये कोणत्या पदावर आहे सर सध्या
एन्जॉय करा आता मी डायमंड प्लस आहे.
काय म्हणता? आणि सुरुवातीचा प्रवास कसा होता सर तुमचा थोडक्यात
सुरुवातीचा प्रवास तर खूपच कठीण होता सर. म्हणजे एक लेबर काम करणाऱ्या माणसाचं काही भविष्य नसते.
हा
आणि लेबर काम करण्यातच आयुष्य म्हणजे असं म्हणा की आमच्या पिढ्या गुजरल्या होत्या लेबर काम करता करता.
बर बर हा आणि आता किती वर्षामध्ये
पण आज मात्र आठ वर्ष झाले पण या आठ वर्षात धन्वंतरीमुळे मी एकसष्ट लाख रुपये कमवू शकलो धन्वंतरीमुळे आठ वर्षात.
आठ वर्षात हा.
आणि जे मोटरसायकलचं स्वप्न नव्हतं आज आपण एसी कारमध्ये घेऊन जातो. स्विफ्ट कार आहे आपण त्या- घेतली.
म्हणजे असे काही जे लोक आहेत की त्यांनी आपण सांगतो त्यांना पण ते
हा. नाही हो. अशा गरजू लोकांसाठी तर हे धन्वंतरी म्हणजे चालून आलेली संधी म्हणता येईल.
हा
की ज्याला अं, समजा काही पंचवीस तीस हजारावर जॉब करून राहिला असेल समोरचा व्यक्ती किंवा काही व्यवसाय असेल छोटा मोठा की पंचवीस तीस हजारावर तो अडकलेला आहे.
हा
त्याच्या त्या व्यक्तीसाठी तर धन्वंतरी मोठी संधी आहे. करायला पाहिजे.
अं, मॅडम अं, नमस्कार आता तुम्हाला अनुभव माहिती आहे पहिल्या सुरुवातीचा पहिली आठ वर्षापूर्वीची परिस्थिती आणि आताची परिस्थिती काय बदल दिसतो मला
Yes.
आता खूप परिस्थिती बदलेली आहे.
हो का हा
पहिली म्हणजे
हा
अं,
खूपच अडचण की
पहिले खूप अडचणीची आहे.
असं असं.
आता मजूर म्हटल्यावर मग काय?
आणि आ- आम्हाला कसं तुमच्यापासून प्रेरणा भेटते सर की
म्हटल्यावर काय
येस सर खरी गोष्ट आहे.
तुम्ही अशा परिस्थितीत असताना एका चांगल्या सक्सेस लोकांमध्ये गेलेले
बरोबर. म्हणजे काय म्हणता येईल
खरं
हा
आपल्याला किंवा आमच्यासारखे मजूर कुटुंब जर इथे सक्सेस होऊ शकते
कोणाला वाटणार नाही सायकल ना सर हिंडलेले आहेत.
हा हो
जर मनावर घेतलं तर तर याचा अर्थ प्रत्येक जण इथे सक्सेस होऊ शकतो जर ठरवलं तर.
बरोबर ठरवलं तर ओके या ठिकाणी आज शिमल्यामध्ये सरांची भेट झाली सहज असं वाटलं हा हा.
असं काही हेच नाही ना. शिमलामध्ये म्हणजे जिथे आमच्या गावातला तरी मला म्हणता येईल की बा मी पहिला व्यक्ती की धन्वंतरीमुळे शिमला येऊ शकलो.
वा
नाहीतर शिमल्यामध्ये आमच्या चांगला माणूस पण येऊ शकत
चांगले लोक नाही.
नाही
नाही.
आणि गोव्याला पण सर मॅडम आले होते ना.
हो सोबत होतो आपण.
दोघे जण सोबत एलडीपी ला.
म्हणजे धन्वंतरीमुळे सर्व स्वप्न पूर्ण व्हायला लागले.
okay okay thank you sir.